नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहे आणि या मालिकेला शिव्या देखील घालत आहे. तर ही मालिका म्हणजे lagnanantarhoilachPrem. मित्रांनो, या मालिकेमध्ये नुकतंच पार्थ आणि काव्याचं लग्न झाल्यामुळे मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट आलेला आहे. या मालिकेच्या नवीन प्रोमोने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. दरम्यान या प्रोमोत दाखवण्यात आले आहे की नंदिनी ही सगळ्यांसमोर त्यांच्या या वागण्याचा जाब विचारताना दिसत आहे. याशिवाय माझ्यासारख्या टाकून दिलेल्या मुलीसोबत कोण लग्न करणार असा जाब विचारताना देखील दिसत आहे. तेव्हा तिथे जीवा येतो आणि नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतो, मी तुझ्यासोबत लग्न करणार. मालिकेचा हाच प्रोमो पाहून अनेक प्रेक्षकांना आणि चाहत्यांना मोठा जबर धक्का बसलेला आहे. कारण पार्थ आणि नंदिनीचं लग्न होणार होतं आणि जीवा आणि काव्याचं लग्न ठरलेलं असतं. मात्र इथे सगळं उलटच होत आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी स्टार प्रवाह वाहिनीवर चांगलाच संताप व्यक्त केलेला आहे. जोड्या तोडण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनीला एक पुरस्कार द्या. कोणाचं लग्न कोणाबरोबर होणाऱ्या धीराबरोबरच लग्न लावून टाकलं. कितीही फालतूगिरी, बंद करा ही मालिका, अशी मागणी प्रेक्षकांनी केली आहे. किती फालतू मालिका आहे. पार्थ आणि नंदिनीची जोडी चांगली होती आणि जीवा आणि काव्याची जोडी चांगली होती. मात्र यांनी अदलाबदली करून संपूर्ण मालिकेची वाटच लावली. बंद करा ही मालिका, असं या मालिकेवरती प्रेक्षक संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. तर काही प्रेक्षक या मालिकेला पसंती देखील देत आहे. तर मित्रांनो, तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.